अवघ्या सहा महिन्यांपूर्वी बांधण्यात आलेल्या बिडकीन येथील अंतर्गत रस्त्यांवरती खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निष्काळजीपणा समोर आलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निष्काळजीपणा, बिडकीनमध्ये बनवलेत रस्ते, दर्जा मात्र निकृष्ट. सहा महिन्यापूर्वीच बनवलेल्या रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य. अच्छे दिनच्या काळात निदान कामे तरी अच्छे करा, बिडकीनवासियांचा सवाल. पैठण तालुक्यातील मोठ्या ग्रामपंचायतीपैकी एक बिडकीन ग्रामपंचायत. या ठिकाणी सहा महिन्यांपूर्वी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अंतर्गत रस्ते बनवण्यात आले होते, परंतु सहा महिन्याच्या आतच या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे कंत्राटदाराचं पितळ उघडं पडलंय. महाराष्ट्र बँकेसमोरील रस्ता असो वा भगवान गल्ली रोड, दत्त गल्ली मार्ग असो वा सादात चौक, सर्वच रस्त्यावर खड्डेच खड्डे. हे सर्व रस्ते बनवताना निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलं होतं. हा सर्व प्रकार अवघ्या सहाच महिन्यात समोर आला. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच तीन ते चार मोठ्या पावसांनी हजेरी लावली आणि या पावसातच रस्त्यांचं पितळ उघडं पडलं. त्यामुळे हे सर्व रस्ते बनवलेच का असा रोष बिडकीनकर व्यक्त करत आहेत.
जिला परिषद और पंचायत समिति के तरफ से जो ये रोड बने हैं बिडकीन बिडकीन शहर में, तो ये एकदम घटिया तरीके से इसका निर्माण किया गया है और इसके बिल पास किए गए हैं। ये काम जो है तो दो महीने पहले किए गए और दो महीने में ये रोड जो है पहली बारिश में तो फूट गए, पूरे बह गए। एकदम घटिया तरीके का रोड का इस्तेमाल किया गया है और रोड एकदम घटिया तरीके से बनाया गया है और इसकी चौकसी की जाए।
रोडचे काम झालेलं आहे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदकडून. तर पहिल्याच पावसामध्ये त्यांच्या उखडले ते आणि गड्डे पडले आणि ते कॉन्ट्रॅक्टर जे आहे ना ते रोडचं काम चालू असताना अर्धी अर्धी गोणी वापरत असतात आणि त्याच्यामुळे पहिल्या पावसात ते खराब झालेलं आहे. त्यांच्यावर कारवाई चौकशी करण्यात यावी अशी नम्र विनंती.
जे रस्ते नागरिकांसाठी बनवण्यात आले होते तेच रस्ते आता नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहेत. गावातील रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे असल्यानं वाहनधारकांनाही मानसिक त्रास सहन करावा लागतोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीने बांधलेल्या या रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्याच्या कामात सुरुवातीला मोठमोठे दगड टाकण्यात आले, त्यानंतर लगेचच सिमेंट, पाणी आणि रेतीचं मिश्रण टाकून काम उरकण्याचा प्रयत्न करण्यात आला. या कामादरम्यान वापरलेली रेतीसुद्धा माती मिश्रितच होती. त्यामुळे पावसानं हजेरी लावताच हे सर्व रस्ते खड्ड्यांनी व्यापले. परंतु आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रशासनाला याची खबरच नाहीये. विशेष म्हणजे या कामाचं बिलही पास झालंय. मग प्रश्न असा पडतो की निकृष्ट दर्जाचं काम झालेल्या कामांची बिले पास होतातच कशी? या कामाची पाहणी न करता बिले का पास केली गेली? आणि जर कामाची पाहणी केली असेल तर त्यांनी हे निकृष्ट दर्जाचं काम उत्कृष्ट दर्जाचं आहे असा शेरा का दिला? हा सर्व गैरप्रकार येथील नागरिकांच्या लक्षात आलाय. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होणार का असा प्रश्न येथील नागरिक विचारत आहेत. या कामाची चौकशी व्हावी आणि दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्त्यांकडून केली जात आहे.
जो हमारे जो वार्ड नंबर के जो काम किया गया, सीमेंट के रोड बनाए गए, तो पहली बारिश गिरते तो वो खड्डे पड़ गए, गाड़ियाँ स्लिप हो रहे, रोड पे गड्ढे हो गए। तो जो उनके जो अधिकारी है उन्होंने आके देखा नहीं, बिल का इसके पास हो गए, उनके बिल उन पे कार्रवाई किया जाए।
येथे लाखो रुपये खर्च करून जे पंचायत समिती व जिल्हा परिषद अंतर्गत रोड बनवण्यात आले, परंतु सहा महिने झाले नाही आणि पहिल्याच पावसात या पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदेचे पित्तळ उघडे पडलेले आहे. आपण बघू शकता तिथं रोड कसे फुटलेले आहे की सहा महिन्यात पहिल्या पावसातच हे रोड पूर्ण फुटलेले आहे. इथं काही आपल्यासोबत नागरिक आहे, त्यांचं काय म्हणणं आहे आपण थेट त्यांच्याशी बोलूया. ये छः महीने भी नहीं हुए इसको, आप छः महीने हुए तो ये रोड उखड़ गया, उसके बारे में क्या बोलेंगे आप?
ये जो बोगस रोड हो रहे हैं इस पे गवर्नमेंट ने पाबंदी लगाना, उससे तो हमारा ख्याल है, हम पब्लिक तरफ से हम बोल रहे हैं कि ये सीमेंट रोड न जो उसमें सीमेंट ज़्यादा, सीमेंट कम और मट्टी ज़्यादा है, तो जो इसकी रोड रोड की जो रेती है उसकी पाउडर ला के वो मिला के रोड बनाते हैं।
सीमेंट कम और मट्टी ज़्यादा,
उससे तो हम चाहते हैं कि ये ना होते सीमेंट रोड, गट्टू रोड करना इन्होंने।
गट्टू बनना
जो शेवगांव में इधर अब बिडकीन सिटी है, बड़ी सिटी होने वाली है, अच्छी सिटी होने वाली है, इसके रोड भी अच्छे हो, ये हमारे निवेदन है। ये बोगस काम बंद हो, इसको पाबंद लगे, ये हमारी तरफ से, हमारे नागरिक तरफ से मैं ये बोलना चाहता हूँ। ये डॉक्टर साहब,
हमारा वो ये बोलना है कि भाई ये जो काम है ना, थोड़ा जे सी बी से मटेरियल निकालना पड़ना था और उसके बाद में लेवल करना था.
नीचे का
जहाँ वैसे मटेरियल मट्टी वैसी मट्टी में फिर वापस वैसे के वैसे निकल जाएंगे, ज़्यादा हो गया खड्डा हो जाएंगे, महीने में
महीने में रोड खराब हो जाएगा।
ये छः महीने में जो रोड पूरा उखड़ गया पहले बारिश में, इसमें
हो जाएगा.
अभी ये
क्या बोलेंगे आप इसके बारे में? ये छः महीने में ये रोड उखड़ गया, उसके बारे में क्या बोलेंगे?
ये वो
ये तो पानी की वजह से कितना और मटेरियल भी नहीं था, मटेरियल हो गया ऐसे लग रहा था.
बोगस बोगस मटेरियल होने की वजह से सब ये हो गया।
पानी नहीं, मटेरियल.
आपण थेट लोकांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. आपण बघू शकता इथं किती ग- बोगस काम झालेलं आहे, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, बिल पास करत आहे. यावर काहीतरी अंकुश व्हायला पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. शेख मोहसिन सोबत AIN News बिडकीन.
या सर्व गैरप्रकारावर प्रशासन लक्ष देणार का? दोषींवर कारवाई होणार का? आणि रस्त्यांच्या झालेल्या दुरवस्थेचं काय? बिडकीनला मजबूत रस्ते मिळणार का? याकडे आता बिडकीनकरांचं लक्ष लागलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निष्काळजीपणा. बिडकीनमध्ये बनवलेत रस्ते, दर्जा मात्र निकृष्ट. सहा महिन्यापूर्वीच बनवलेल्या रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य. अच्छे दिनच्या काळात निदान कामे तरी अच्छे करा, बिडकीनवासियांचा सवाल.